नमस्कार, मी दीक्षा, तुमचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आपल्याकडे भरपूर प्रकारच्या साड्या असतात, तेवढेच दागिन्याचे भरपूर प्रकार असतात, पण ऐन वेळेला कोणत्या साडीवर कोणते दागिने घालावे हे जर सुचत नसेल तर मग हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. जर तुमच्याकडे प्लेन कोणत्याही रंगाची साडी असेल तर त्यावर ऑक्साईड ज्वेलरी निवडावी, कारण ऑक्साईड ज्वेलरीने तुमचा लुक खूप सुंदर आणि क्लासी दिसतो. तुमची साडी ब्लॅक रंगाची असेल तर तुम्ही कुंदन आणि ऑक्साईड ज्वेलरी वेअर करू शकता. ब्लाऊजचा गळा डीप असेल, तुम्ही गळ्याभोवती चिटकून असा चोकर नेकलेस घालू शकता. जर तुमची साडी काटापदराची असेल, म्हणजेच तुमच्या साडीची जी बॉर्डर आहे ती कोणत्या रंगाची आहे, सिल्वर, गोल्डन वेगवेगळ्या रंगाची असेल तर त्यावर मॅचिंग अशी ज्वेलरी निवड करायची. साडीचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असेल तर ब्लाऊजच्या रंगाची ज्वेलरी घालायची. लाईट रंगाच्या साडीचा मूळ रंग घेऊन त्याच्यावर मॅचिंग अशी ज्वेलरी घालायची. तुम्ही साडीचा ओपन पल्लू ठेवत असाल तर त्याच्यावर असे लॉंग असे दागिने खूप सुंदर दिसतात. लॉंग अशी South Indian jewellery, ruby necklace किंवा मग अशा प्रकारचा लॉंग ऑक्साईड नेकलेस घालू शकता. खण साडी, खणाच्या साडीवर मोत्याचे आणि ऑक्साईडचे दागिने खूप सुंदर दिसतात. शक्यतो ऑक्साईड ज्वेलरी संध्याकाळी घालणं टाळावं, कारण संध्याकाळच्या वेळेला ते अजिबात उठून दिसत नाहीत. पैठणी साडी, पैठणी साडीवर मोत्याचे आणि सोन्याचे म्हणजे सोनेरी रंगाचे दागिने खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.